महानगरपालिका या सोन्याचा अंड देणाऱ्या कोंबड्या तर होत्याच, पण राक्षसाचा प्राण ज्यात अडकलेला आहे किंवा अडकलेला असतो तो पोपट म्हणजे या महानगरपालिका असतात असं समजायचं का? मित्रो नमस्कार. काल मी एक फेसबुक पोस्ट केली होती ज्यात सहजच लिहिलं होतं की vasai virar जिंकणं भाजपला अवघडच नाही तर अशक्य आहे. पोर्तुगीजांना हरवून चिमाजी अप्पांनी वसई जिंकली, पण सध्याच्या vasai virar क्षेत्रातल्या ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडीला आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये हरवणं हे भारतीय जनता पक्षाला तेवढं सोपं नाही आहे. माझ्या त्या फेसबुक पोस्टवर बऱ्याच प्रतिक्रिया आल्या, अनेकांच्या कमेंट्स आल्या. म्हटलं चला या विषयाचा सोक्षमोक्ष लावूया आपण. कसं आहे की भारतीय जनता पक्ष म्हटलं की EVM setting, मतदार याद्यांमधले घोळ आणि सत्तेचा गैरवापर यातून निवडणुका जिंकणारा पक्ष असा सरळसोट प्रचार हा विरोधक करत असतात. त्यात वसई विरारमध्ये मागच्या विधानसभेला बहुजन विकास आघाडीच्या अनभिषिक्त अशा सत्ता केंद्राला आश्चर्यचकित करून सोडणारा धक्का देत इथले दोन्ही आमदार, पितापुत्र आमदार घरी बसवले गेले. अर्थात हा धक्का जसा ठाकूरांना बसला असेल तसाच तो जिंकून आलेल्या दोन्ही आमदारांनाही बसलेला असणार. hitendra thakur विरारमध्ये हरतील तेही समोर तुल्यबळ असा उमेदवार नसताना हे जरा पचायला जडच जात होतं. 2019 साली मात्र एक एन्काउंटर स्पेशालिस्ट ते पोलीसवाले प्रदीप शर्मा यांनी ठाकूर साम्राज्याला कडवी लढत दिली होती. kshitijthakur यांना शेवटच्या दिवसापर्यंत अस्वस्थ करून ठेवण्याचं कसब प्रदीप शर्मांच्या प्रचार यंत्रणेनं दाखवलं. तुम्हाला गंमत सांगतो, प्रदीप शर्मांना खास उद्धवजींकडून ही जागा लढवण्यास सांगितलं गेलं होतं. तेव्हाची अनडिवायडेड शिवसेना होती आणि एकनाथ शिंदेंकडे या जागेवरचा उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी दिलेली होती. पण स्थानिक पातळीवर भाजप आणि शिवसेना यांच्या कार्यकर्त्यांमध्ये योग्य समन्वय नसल्यानं आणि महत्त्वाचं म्हणजे तेव्हा जे लोक आमदारकी लढवायला इच्छुक होते भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आणि ज्यांना तिकीट मिळालं नाही त्यांनी प्रदीप शर्मांच्या प्रचाराकडे पाठ फिरवली होती. युतीत लढत असूनही भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते हे वसई विरारमध्ये न थांबता पालघर डहाणूला तिकडे भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला निघून गेले होते. मित्रो, यात कुठलंही नाराजी नाट्य वगैरे नव्हतं, तर प्युअरली पॉलिटिकल मॅनेजमेंट म्हणता येईल असा कारभार होता. कसं मॅनेज झालं होतं हे सगळं? तर हे मॅनेज करून घेतलं होतं ठाकूर कंपनीने. भाजपमधल्या लोकांशी असलेले व्यापारी, व्यावसायिक हितसंबंध आणि एकाच गावातले असल्याने एकमेकांशी एकाच जातीतले, त्यामुळं एकमेकांशी असलेले नातेसंबंध, हे सगळं वापरून hitendra thakur आणि kshitij thakur यांच्या विरोधातली संघटित शक्ती कमी करण्याचं काम वसईत झालं. प्रदीप शर्मा हे क्षितिज ठाकूरना हरवणार अशीच हवा निर्माण झालेली होती त्यावेळेला. तरीही असं असताना भाजपचे लोक प्रचारातून म्हणा किंवा मतदारांना कन्व्हिन्स करून बाहेर काढण्यातून बाहेर पडले त्या प्रक्रियेतून. निवडणुकीचा प्रचार संपला त्या रात्री प्रदीप शर्मांना मतदान करा असं सांगत पैसे वाटणाऱ्या काही लोकांना मध्यरात्री पकडल्याचं सांगत त्यांना बहुजन विकास आघाडीच्या लोकांनी बेदम चोपलं, अगदी चोप चोप चोपलं. आणि या चोपाचोपीचे मारहाणीचे व्हिडिओ वसई विरारमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवले देखील. बविया म्हणजे भाईगिरी, बविया म्हणजे दहशत, हा जो काही समज या भागात पसरलेला आहे, जो रूढार्थानं चुकीचाही नाही आहे तसा, त्या समजाने पुन्हा एकदा उचल खाल्ली. लोक भयभीत झाले. प्रस्थापितांच्या विरोधात मतदान करायचं तर ते कसं करायचं, आपल्याला राहायचं तर इथेच आहे, त्यामुळे पाण्यात राहून मगरमच्छ बैर क्यू. या घटनेचाही जी काही चोपाचोपी झाली त्या घटनेचाही मतदानावर प्रभाव पडला. बाहेरून आलेल्या नवख्या प्रदीप शर्मांनी ठाकूर कंपनीला जोरदार लढत दिली, पण ते 40-42 हजार मतांनी हरले. वसई विरारमध्ये भाजपचं अस्तित्व नेमकं काय या सगळ्या पार्श्वभूमीवर, तर संघाच्या अनुयायांची जेवढी संख्या या भागात आहे तीच भाजपची कोर वोट बँक आहे. बाकीचे वात कुक्कुट यंत्रासारखे हवेसोबत फिरणारे लोक आहेत. आता उत्तर भारतीय गायपट्ट्यातून जे लोक इथे नोकरी धंदा करता आलेले आहेत ते भाजपचे समर्थक जरी असले तरीही या मंडळींना इथं जी काही लोकल ॲडजस्टमेंटवाल्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा जी काही स्थानिक समीकरण वगैरे आहेत त्यांचंही भान राखणं गरजेचं असतं. त्यामुळं हे सगळे एक गठ्ठा भाजपचे मतदार आहेत वगैरे असं काही म्हणू शकत नाही आपण. पण तरी भाजपला या सगळ्या परप्रांतीय मतांचा व्यवस्थित फायदा होतो आणि त्याच्याच जोरावर यांचे आमदार निवडून येतात, खासदार निवडून येतात. हा एक सरळ साधा असा मांडलेला ठोकताळा आहे. मागच्या 3 दशकांपासून हे लोक जे इथले जे काही खरे भूमिपुत्र वगैरे आपण ज्याला म्हणतो ना आपण, ठाकूरांच्याच नातेसंबंधातले जातवाले वगैरे, ह्यांना मी वात कुक्कुट यंत्रासारखं उपमा दिली आहे. ते 3 दशकांपासून हे लोक आपल्या व्यवसाय धंद्याला जपण्यासाठी hitendra ठाकूरांच्या बवियाशी जुळवून घेत आले, त्यांच्या राजकीय भूमिकेशी जुळवून घेत आलेले आहेत. महानगरपालिकेतली टेंडर्स, रस्ते सफाईची कंत्राटं, अनेकांचा डोळा अनधिकृत बांधकामांवर असतो, त्या कामांची RTI वगैरे टाकून बिल्डर्सबरोबर मांडवली करून गब्बर होणं असो, आणि असे गब्बर झालेले असंख्य लोक वसई विरारमध्ये आहेत. हमाम में सब नंगेवाला किस्सा आहे इथे.
त्यामुळे मागच्या 35 वर्षात बवियानं काय विकास केला किंवा बवियानं नुसता भ्रष्टाचार केला हे मोठ्या आवाजात बोलण्याचीही विषाद नाही आहे कोणाची, म्हणजे विरोधक म्हणवणाऱ्यांचीही विषाद नाही आहे. मग हे निवडणुका कशा लढवणार ठाकूरांच्या विरोधात, आणि समजा लढवल्यास तर जिंकून कसे येणार? आता तुम्ही म्हणाल मागच्या खेपेला म्हणजे 2024ला तर आले की वसई, nalasopara, बोईसर या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार जिंकून आले, त्यातले 2 भाजपचे उमेदवार ते या बहुजन विकास आघाडीच्या ठाकूर पितापुत्रांना हरवून जिंकून आले. ते कसं? महाविकास आघाडीतला जागा वाटपाचा गोंधळ त्यावेळचा आणि शिवसेनेला सुटत असलेली जागा भाजपकडे येणं, मग त्या जागेवर ऐनवेळी माजी आमदार ज्यांनी एकदा बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला हरवलं होतं आणि सध्या राज्यमंत्री दर्जाच्या आदिवासी क्षेत्र आढावा समितीचे अध्यक्ष असलेल्या विवेक भाऊ पंडित यांच्या कन्येला sneha dube pandit यांना भाजपने तिकीट दिलं. यांचे पती नवीन दुबे हे शिंदेच्या सेनेचे पदाधिकारी, ते सुद्धा शिंदेच्या शिवसेनेतून जर तिकीट मिळाली तर इथून लढण्याच्या तयारीत होते. खरं तर तेच लढणार होते, पण nalasopara वसई भागातल्या उत्तर भारतीय मतांची वाढलेली संख्या लक्षात घेता त्यांना भारतीय जनता पक्षाकडून तिकीट मिळालं तर तेही हवं होतं. त्यांचा कल भाजपाकडे जास्त होता, त्यासाठी थेट ते उत्तर प्रदेशमधल्या काही मंत्र्यांच्या संपर्कातही होते की त्यांच्या शिफारसीनं तिकीट मिळावी. पण सुदैवानं झालं असं की पालघरची जबाबदारी खांद्यावर पडलेल्या रवींद्र चव्हाणांना देवेंद्रजींनी पुन्हा विवेक पंडितांना हलवून पहा असा निरोप दिला होता. मग चव्हाण भाऊंशी बोलले, पण भाऊंनी माझ्याऐवजी माझ्या लेकीला तिकीट दिलं तर ती निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला, कारण त्यांच्या आदिवासी संघटनेची, श्रमजीवी संघटनेची भरपूर मतं आहेत या भागात. मग देवाभाऊंनी काही स्थानिक समीकरणांचा अभ्यास केला आणि sneha dube pandit यांना तिकीट दिलं. हा निर्णय रातोरात अचानक झाला असं वरवर दाखवलं गेलं, पण हा निर्णय पुरेशा विचारांती घेतलेला निर्णय होता हे लक्षात घ्या. खूप आधीपासून ही खलबतं सुरू होती. शेजारच्या मतदारसंघातही अनेक नावं चर्चेत असताना राजन नाईक यांना उमेदवारी दिली गेली. प्रचाराचे दोन दोन राऊंड या भागातले संपले तेव्हा या दोन्ही उमेदवारांच्या निवडून येण्याच्या शक्यता या 30% पुढे जात नव्हत्या. पण सरतेशेवटी भाजपचे दोन्ही उमेदवार निवडून आले. कसे आले, कुठून आले असं लोक बोलतात, खाजगीत पण बोलतात. कसं आहे, बहुजन विकास आघाडीनं केंद्रीय नेते विनोद तावडेंना विवांता हॉटेलमध्ये पैसे वाटताना पकडल्याचा आरोप करत vasai virar जाम करून टाकलं होतं. पुन्हा एकदा प्रचाराच्या शेवटच्या दिवशी हा खेळ झाला. बहुजन विकास आघाडीनं आपली दहशत रस्त्यावर उतरून दाखवली होती. अख्खे रस्तेच्या रस्ते जाम करून टाकले होते. अर्धा दिवस vasai virar ठप्प पडलं होतं.
पण यावेळेस या जुन्या मात्रा कामी आल्या नाहीत. ठाकूर पितापुत्र जंग जंग पछाडत होते, पण त्यांना पुरून उरले ते रवींद्र चव्हाण. चव्हाणांनी वसईतल्या स्थानिक तरुणांना हाताशी धरून प्रचंड हिकमतीनं या दोन्ही जागा निवडून आणल्या. निवडणुकांचा निकाल ज्या क्षणी लागला त्या क्षणी या दोन्ही आमदारांचा, त्या काउंटिंग सेंटरवर उपस्थित असलेल्या या दोन्ही उमेदवारांचा आपण आमदार झालोय या गोष्टीवर म्हणजे स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता की ते आमदार झालेत. असो, रात गई बात गई. कोणाचा विश्वास बसो न बसो, आमदार तर निवडून आले. त्यानंतर असं बोललं जाऊ लागलं की आता आमचे दोन दोन आमदार आहेत, तेव्हा इथल्या भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास दुणावलाय. असेलही, आत्मविश्वास दुणावला असेलही, पण हा प्रश्न उभा राहतोय की इथला भारतीय जनता पक्ष म्हणजे नेमकं कोण, नेमका कोणाचा आत्मविश्वास दुणावलाय? येत्या 2-3 महिन्यात जर महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या वसई विरारच्या, तर त्यात भारतीय जनता पक्ष महानगरपालिका जिंकू शकेल का? कारण वसई विरारचे भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित आमदार जेव्हा सागर बंगल्यावर देवेंद्रजी यांना भेटायला गेले होते निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर, तेव्हा देवेंद्रजी रवींद्र चव्हाणांना म्हणाले होते त्या आमदारांच्या समोर, आता राक्षसाचा प्राण ज्या पोपटात आहे ती महानगरपालिका जिंकायच्या तयारीला लागा. महानगरपालिका या सोन्याचा अंड देणाऱ्या कोंबड्या तर होत्याच, पण राक्षसाचा प्राण ज्यात अडकलेला आहे किंवा अडकलेला असतो तो पोपट म्हणजे या महानगरपालिका असतात असं समजायचं का? क्लास सी अर्थात क दर्जाच्या महानगरपालिकेचं म्हणजे जिचं बजेट 3,926 करोड रुपये आहे, त्या महानगरपालिकेवर कब्जा मिळवणं हे स्थानिक नेत्यांसाठी अनिवार्यच असतं. यांचा उदरनिर्वाह, पार्टीचा खर्च हा सगळा या पालिकांमधल्या सत्तेवरच तर चालतो. त्यामुळे असल्या स्थानिक शक्तींचा प्राण या महानगरपालिका नामक पोपटात अडकलेला असतो. आता झालंय असं की लोकसभेला या भागातून भाजपचा खासदार निवडून आला, त्या खासदाराचं प्रत्येक विधानसभेत वाढलेलं मताधिक्य, मग त्या विधानसभांमध्ये निवडून आलेले भाजपचे आमदार, त्यांना एकेका वॉर्डमध्ये मिळालेली मतं, तिथलं एकूण मताधिक्य यांचा विचार करून जर कोणी आता या क्षणाला असा तर्क लढवत असेल की या आकडेवारीच्या आधारावर, मतदानाच्या आकडेवारीच्या आधारावर vasai virar महानगरपालिका भाजपा जिंकेल, अगदी सहज जिंकेल, तर तो निव्वळ भ्रम आहे हे मला माहीत आहे. तसंच ते सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यालाही माहीत आहे भाजपच्या. म्हणूनच तर मी केलेल्या फेसबुक पोस्टनंतर मला असंख्य मेसेजेस आणि कॉल्स आले. मी व्यक्त केलेला अंदाज कोणत्या मुद्द्यांवर आधारित आहे यावर सविस्तर बोलूया, पण पुढच्या एपिसोडमध्ये. तेव्हा पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद. नमस्कार.